राहुरी फॅक्टरी येथील भूमिपुत्र तथा पुणे स्थित उद्योजक विजयकुमार सेठी यांनी खरेदी केलेल्या स्वमालकीचे हेलिकॉप्टर राहुरी फॅक्टरीत दाखल होताच मित्रपरिवार व चाहत्यांकडून जंगी स्वागत करण्यात आले. पुणे स्थित उद्योजक विजयकुमार सेठी यांनी स्वमालकीचे हेलिकॉप्टर खरेदी केल्यानंतर गावाकडची ओढ असलेल्या सेठी यांनी हेलिकॉप्टर आज राहुरी फॅक्टरी येथे उतरून मित्रपरिवाराच्या उपस्थितीत विधिवत पूजा केली. पुणे येथील एमवे व्हॅली येथून पस्तीस मिनिटात राहुरी फॅक्टरी येथे दाखल होताच इंजिनिअरिंग कॉलेजच्या मैदानावर हेलिकॉप्टर लँड होऊन महंत हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक यांच्या शुभहस्ते हेलिकॉप्टरचे पूजन करण्यात आले. विजयकुमार सेठी यांच्या समवेत त्यांच्या धर्मपत्नी कीर्ती सेठी, पुतणे बादल सेठी आदी उपस्थित होते. यावेळी साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, उद्योजक रिषभ लोढा, साई आदर्श पतसंस्थेचे chairman Sangeeta Kapale, chairman Sudhakar Kadam, vice chairman Abasaheb Walunj, माजी उपनगराध्यक्ष अण्णासाहेब चोथे, दी राहुरी अर्बन निधी संस्थेचे चेअरमन रामभाऊ काळे, विष्णुपंत गीते, किशोर थोरात, डॉक्टर विलास पाटील, प्रदीप येवले, प्रशांत काळे, दत्तात्रय दरंदले, दत्तात्रय साळुंके, रामेश्वर तोडमल, माजी नगरसेवक प्रदीप गरड, उद्योजक जयेश मुसमाडे, प्रकाश सोने, डॉक्टर संदीप मुसमाडे, नंदकुमार लोढा, वर्धमान लोढा, नितीन डमाळे, रंगनाथ घाडगे, नंदकुमार मोरे, सुनील विश्वासराव, बाळासाहेब सोनवणे, बाळासाहेब पडागळे, हर्षद ताथेड, संदीप गायकवाड, रंगा घाडगे आदींसह मित्रपरिवार व चाहते वर्ग या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी राहुरी पोलीस ठाणे, गृहरक्षक दल व देवळाली प्रवरा नगरपालिकेचे मुख्याधिकारी विकास नवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत अग्निशामक दलाचे जवान भारत साळुंके, सोमनाथ सूर्यवंशी यांनी हेलिपॅड स्थळी मदत कार्य केले.
नाही मित्रांनो, रॉयल एंट्री वगैरे तसं काही नाहीये. मी आपला सरळ साधा सोपाच, फक्त आज वेळेची गरज आणि काळाची गरज असल्यामुळे हेलिकॉप्टर आणि विमान वापरतो. आणि माझ्या जन्मभूमीवर आल्यानंतर मला जो आनंद झाला आल्यावर, म्हणून मी माझ्या जन्मभूमीच्या पाया पडलो, तो आनंद आहे सगळ्यात मोठा. बाकी रॉयल एंट्री वगैरे काही नाही. We are on ground.
बद्दल तुम्ही काय सांगा?
राजे त्यांच्या आशीर्वादानेच आज इथपर्यंत आहोत. मी नेहमी म्हणतो की माझ्या गावातले राहुरी फॅक्टरी, श्री शिवाजीनगर परिसरातले सर्व आमचे नातेवाईक, मित्र, ओळखीचे यांच्या सगळ्यांचे आशीर्वाद, आईवडिलांचे आशीर्वाद आणि इथं केलेले कष्ट, त्यांनी दिलेलं मार्गदर्शन याच्यातनंच इथपर्यंत येऊ शकलोय. ते नसल्याची खंत फार मोठी आहे, परंतु मी कधीच ते माझ्या बरोबर नाहीच असं मानत नाही. म्हणूनच ज्या राहुरी फॅक्टरीवरती जन्म झाला, जे जन्म स्थान आहे माझं, त्या ठिकाणी येऊन पहिले आपण नतमस्तक झालो. धन्यवाद.
तिथून मागं तुम्ही बरेचसे हेलिकॉप्टरमध्ये, विमानात प्रवास केला. स्वतःच्या हेलिकॉप्टरमध्ये प्रवास करण्याचा आनंद काय सांगू शकता?
फार वेगळाच आनंद आहे तो, शब्दामध्ये आपण बोलू शकत नाही. आणि फक्त व्यवसाय जो परमेश्वराच्या कृपेने, सगळ्यांच्या आशीर्वादाने भरभराटीला आलाय आणि वेळ कमी पडतो त्यासाठी म्हणून हे काय हौसे खातर म्हणून घेतलेलं नाहीये. विमानही माझ्याकडे आहे, विमान, हेलिकॉप्टर. आता आम्ही पुण्यावरून निघालो आणि पस्तीस बत्तीस मिनिटामध्ये इथं लँड झालो. तर याच्यातनं कामाची स्पीड वाढते, कारण परमेश्वराने आयुष्यात आपल्याला एकच आयुष्य दिलेलं आहे. शंभर वर्ष आहेत, शंभर वर्षात तासच तेवढे आहेत. तर त्या तासाचा जास्त सदुपयोग कसा करू? जसं मी सगळ्यांना सांगतो की आपण आठ तास काम करता, नाही, मी चाळीस तास काम करतो. त्या आठाचे चार पट कसं आपण करू शकू, त्याच्यासाठी तुम्ही मला सविस्तर भेटा. ते चाळीस तास कसे करायचे मी सांगेल तुम्हाला.
नाही नाही, आताच मी तुमच्या बरोबर काय वाटत?
निश्चित सगळ्या गोष्टीचा आनंद वाटतो आणि भरभरून. आणि तुम्ही सगळे इथं मित्र कंपनी सगळे पाहायला भेटले, मिळाय भेटले इथं येऊन, त्याचा आनंद जास्त आहे मला.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा.